झालं ना? क्लिअर झालं? ओके.
गुरुजी, आपल्याला भूक लागते, पोटात वेदना होतात. आपण ज्यावेळेस अन्न खाल्लं तर त्या पोटातल्या वेदना संपतात,
भूक, हां, भूक कमी, भूक थांबते
थांबतात, बरोबर. आपल्या मनाला वेदना होतात,
नसल्यावर का जास्त झालं?
मनाला वेदना होतात. तर ही फक्त मनावरची सामग्री झाली, हे रॉ मटेरियल झालं. पण प्रत्यक्षात आपल्याला घ्यायचं, आत्मसात करायचं आहे, त्याच्यावरती काय?
आता तुम्ही तीन मुद्दे सांगितले. भूक लागली, जेवण केलं,
भूक लागली, जेवण केलं, पोटातली वेदना संपली,
हा म्हणजे भुकेमुळे त्रास होता, भूक लागली कारण शरीर मागता येते, त्याला पाहिजे,
हां, तो संपला. आता मनाला वेदना होतात,
आता ते मनाला वेदना होतात.
ही कच्ची रॉ मटेरियल झालं.
तर
आता ते प्रत्यक्षात प्रॅक्टिकली आपल्याला चेतना पेटवायची मनाची, तर त्याच्यासाठी काय?
हा चेतना ऑलरेडी पेटली ना, भूक म्हणजे चेतनाच आहे ना, पेटली ती तिला, कारण त्या चेतनेला तुम्ही खाद्य नाही दिलं. भूक म्हणजे ते जाणीव आहे, जाणवते ना भूक. भूक आपल्याला पोटामध्ये जाणवते, मग ते जाणवते, त्याचा त्रास होतो, ते चित्त आहे, ते जाणवतं, त्याला पाहिजे, लोभ त्याला पाहिजे, जेवण पाहिजे, पण जेव्हा त्याला ते पाहिजे असतं तिथं जर आपल्याला भान नसेल तर आपण काय म्हणतो, पाहिजे आणि ते लगेच पाहिजे, लगेच वाढा, लगेच द्या, म्हणजे आपण भूक सहन करू शकत नाही. पण जेव्हा भान येतं तेव्हा आपण आपोआपच एक प्रकारचा समंजसपणा, शहाणपणा येतो माणसामध्ये, का थांबा, मिळेल, मिळेल, होईल, थांबा जरा. पण ज्याला तो संयम नसतो, त्याला भान नाही स्वतःचं, त्याला लगेच पाहिजे आणि ते त्याच्यासाठी त्रासदायक असतं. म्हणजे इथे तुम्हाला sati जागृतीमुळे तुम्हाला ते सहन होतं, भूक सहन होते, नंतर मिळेल खाऊ. तर हे कसं, तुमचा प्रश्न असा आहे की हे प्रॅक्टिकल कसं करायचं असंच ना? काय काय प्रश्न होता?
समजा मनाची वेदना कुठल्या पण गोष्टीची आपल्याला बाह्य वातावरणाची मनाला जी वेदना होते तिच्यावर
नाही, बाह्य वातावरणामुळे नाही वेदना होत, ते निमित्त आहे फक्त, ते फक्त निमित्त आहे.
वाचतात.
मुलं ओरडतात हे फक्त निमित्त आहे, पण जिथं त्रास होतो ते माझं मन आहे. त्रास जिथं होतो तो आपला प्रॉब्लेम, मुलं प्रॉब्लेम नाही, त्याचा आपल्याला त्रास होतो. आपल्याला भूक लागते म्हणजे अन्न मिळत नाही त्यावेळेला तो त्रास नाही आपल्याला. आपल्याला भुकेचा त्रास होतो हा आपला प्रॉब्लेम आहे त्यावेळेला. पण जेव्हा तिथं
नाही, तुमचा प्रश्न क्लिअर करा, तुमचा प्रश्नच क्लिअर नाही झाला. नाही ना, हे काय म्हणलं ते लक्षात येतं तुमच्या?
परत विचार करून प्रश्न मांडा आता,
आपलं आता समजा आपल्या घरातून समजा आपलं मन दुःखी होतं घरातून, कुटुंबातून, बाजूवाल्याकडून, समाजामधून, बरोबर, ट्रेनमध्ये, हा जो मनावरती जो आघात होतो तो कसा कंट्रोल करायचा?
तो कंट्रोल नाही करायचा, तो आघात जो आहे तो समजून घ्यायचा. तर समजून घेण्याचं काम ही sati करते. jagruti जी आहे ना तो आपला त्रास समजून घेते, तिला कळतं ते. आणि मगाशी जे म्हटलं की मनाला जो त्रास होतो तो त्रास मन स्वतःच कमी करण्याचा प्रयत्न करतं, ते नॅचरली होते. आता ते का आपल्या डोळ्याला का दिसतं, थोडंसं सांगा, थोडं सांगा.
मी सांगू दे, मी सांगू.
हां, तुम्ही सांगा.
हे बंद कर.
थोडी देर
त्रास नाही आहे.
थोडी देर खामोश बैठो. काय मुद्दा होता आपला? आपला मुद्दा काय होता?
तेच मनावरती बाह्य
त्रास कोणाला होतो? ज्याला त्रास होतो त्यानं त्याचा स्वतःचा त्रास स्वतःच कमी करायचं शिकायचं असतं. आपला त्रास दुसरा कोणी कमी नाही करू शकत. त्रास कोणाला आहे? आपल्याला, म्हणजे आपल्या मनाला. आता मनाचं कार्य असं आहे की ते मन स्वतः त्रासातून मोकळं होण्यासाठी धडपडत असतं आणि त्याला ते तेव्हा शक्य होतं जेव्हा त्याला त्याचं भान असतं. हे एक ते सूत्र आहे ते. म्हणजे जसं आपल्याला म्हणजे कसं काय घडतं हा प्रश्न आपल्याला विचारायची आवश्यकता नाही. त्याचं कारण असं, तुम्हाला दिसतं कसं काय? तुम्हाला दिसतं म्हणजे काय होतं? काय दिसतं? कशामुळे दिसतंय?
कशामुळं दिसतं आणि कसं काय दिसतं? प्रश्न नाही, त्याला काहीच उत्तर नाही. मला डोळे आहेत आणि डोळे उघडे असल्यामुळे दिसतं, एवढं त्याचं उत्तर आहे.
डोळ्यामुळे दिसतो.
कसं काय दिसतं? दिसणं म्हणजे काय?
तर सूर्यप्रकाश एखाद्या वस्तूवरती पडला तो किरण
तर मग ते सायन्स आहे, ते शास्त्र आहे, ते शास्त्र आहे, ते सायन्स आहे. ते सायन्स समजून घ्यावं लागतं, मग ते खोलात उतरावं लागतं की डोळे उघडे असणं म्हणजे काय. मग डोळ्यामध्ये आपल्याला जे दिसणं आहे ते प्रकाशामुळे दिसतं, प्रकाश नसेल तर दिसत नाही. मग ही प्रकाश किरणं जी त्या त्या वस्तूमधून मिळते येतात, ते डोळ्याच्या बाहुलीतून आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतात आणि म्हणून ते दिसतं. आता तिथं काय होतं, ते सायन्स आहे, शास्त्र आहे, ते ते शिकावं लागेल. ज्याला शिकायचं त्याने शिकायचं ते शरीरशास्त्र. किंवा तुम्ही हा अभ्यास जर व्यवस्थित मनापासून केला तर तुमचं तुम्हाला पण ते कळतं. ते तुम्ही सांगू शकत नाही, कारण ते तुमचं तुम्हाला करून पाहावं लागेल. जसं एखादं स्वयंपाक आहे, तर एका मॅडमने सांगितलं की बाबा भाजी अशी अशी चांगली भाजी अशी अशी होते, आणि मी प्रश्न विचारला तर तुम्ही असं केलं भाजी चांगली कशी काय होते, काय काय करता तुम्ही तेव्हा भाजी चांगली होते? मग तुम्ही सांगाल हे असं ते तसं, पण हे असं तसं सगळं करून भाजी चांगली होते म्हणजे नेमकं काय? काही सांगू शकत नाही तुम्ही. तुम्ही काय म्हणणार, करून पहा, हे असं असं करून पहा, भाजी चांगली होऊ शकते. आवश्यक नाही तुमच्यासारखंच होईल, कारण तुम्हाला ते तंत्र आहे, तुम्हाला ते प्रमाण कळतंय, तुम्हाला कळतंय ते सगळं. स्वयंपाक कशाला म्हणतात हे तुम्हाला कळतंय. तर तुम्ही कितीही सांगितलं तर ते कळणार, परंतु तुमच्यासारखी थोडीफार भाजी जमायला ते आम्हाला करून पाहावं लागेल. ते प्रॅक्टिकल आहे, हे सुद्धा प्रॅक्टिकल आहे सगळं. तर हे त्याच्या आधीच आपल्याला प्रश्न पडत असतील तर त्याला लगेच उत्तर मिळू शकत नाही. करून पहा, हां करून पहा, हेही पसिको या आणि पहा, करून पहा.
करून पहा.
थांबूया आपण इथं. किती वाजले?
थांबायचं का पुढे जायचं थोडं?
एक वाजले.
हां?